नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आणि आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे seven segment Display म्हणजे काय व seven segment Displayचे कोणकोणते टाइप्स आहेत हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. seven segment Displayलाच seven segment L E D decoder सुद्धा या नावाने ओळखलं जातं. तर या seven segment Displayमध्ये वेगवेगळे सेगमेंट्स आपल्याला पाहायला मिळतात. जसं की आपल्या नावामध्येच आहे की seven segment Display, जसं की याचे सात सेगमेंट आपल्याला इथं पाहायला मिळतात. त्या त्याच्यासाठी आपण इथं त्यांना नावं दिलेली आहेत. A segment, B segment, C segment, D segment, E segment, F segment व जी सेगमेंट. तसेच एक डॉट ही आपल्याला इथं एलईडी डिस्प्लेमध्ये पाहायला मिळतो, त्याला आपण डेसिमल पॉइंट या नावाने ओळखतो. हे एलईडी display काही अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळतात. जसे की हे एलईडी display आपल्याला कॅल्क्युलेटरमध्ये किंवा वजन काटे जे असतात किंवा वेट मशीन जे असतात तिथं आपल्याला हे पाहायला मिळतात. तर या एलईडी display दोन टाईपचे असतात. एक असतो तो common anode type व common cathode टाईप, असे दोन टाईपचे आपल्याला इथं एलईडी display पाहायला मिळतात. तर याचं कन्स्ट्रक्शन आतून कसं असतं, तर कॉमन anode चं कन्स्ट्रक्शन आपण पाहूया. common anode चा जो एलईडी display आहे याच्यामध्ये काय केलेलं असतं की जसं की पीएन जंक्शन डायोड आहे, पीएन जंक्शन डायोडला ज्या प्रकारे अॅनोड आणि कॅथोड हे दोन टर्मिनल असतात, सेम त्याचप्रमाणे या एलईडी डिस्प्लेमध्ये सात प्रकारचे पीएन जंक्शन डायोड्स असतात व याचे अॅनोड टर्मिनल्स हे कॉमन मध्ये कनेक्ट केलेले असतात व प्रत्येक डायोडच्या कॅथोड टर्मिनलला इथे आपण एक सेगमेंट कनेक्ट केलेला असतो व त्यानुसार ज्यावेळी आपण पॉझिटिव्ह सप्लाय जेव्हा या कॉमन टर्मिनलला देतो त्यावेळी काय होतं, जो टर्मिनल ऑन होणार आहे त्याच्या समोरचा एलईडी हा इथे ग्लो होताना दिसतो किंवा ऑन होताना आपल्याला दिसतो. हे कॉमन anode चं कन्स्ट्रक्शन आपल्याला काही अशा प्रकारे पाहायला मिळतं. तर seven segment Displayमध्ये जर आपल्याला एखादा अंक दाखवायचा असेल किंवा रिप्रेझेंट जर करायचा असेल तर त्याला आपल्याला एक आयसी यूज करावी लागते. त्या आयसीचा नंबर आहे seven four four nine व sorry seven four four six व seven four four seven. ही बायनरी टू डेसिमल कन्व्हर्जनसाठी वापरण्यात येणारी आयसी आहे. बायनरी टू डेसिमल, म्हणजे याला B C D I C असं म्हणतात. याला काय म्हणतात तर B C D I C असं म्हणतात. ही I C काय करते, ज्यावेळी आपण एखादा बायनरी सिग्नल दिल्यानंतर त्याचं डेसिमल मध्ये कन्व्हर्जन करण्याचं काम करते. जसं की बायनरी सिग्नल म्हणजे काय, तर one zero one one zero one zero अशा स्वरूपात आपल्याला बायनरी सिग्नल मिळतो व या बायनरी सिग्नललाच ही I C decimal मध्ये कन्वर्ट करते, म्हणजे की झिरो वन टू थ्री या डिजिट्स मध्ये इथं कन्वर्ट करताना दिसते. व हे कन्वर्ट झालेला डेटा किंवा हा जो सिग्नल या seven segment Display मध्ये आपल्याला अंकाच्या स्वरूपात पाहायला मिळतो. जसं की seven segment Display मध्ये हे आपण वेट मशीन किंवा कॅल्क्युलेटरमध्ये ज्यावेळी ह्या seven segment display use केला जातो त्यावेळी आपण जेव्हा एखादा इनपुट देतो वन टू थ्री हे जेव्हा प्रेस केलं जातं तेव्हा इलेक्ट्रॉनिक्स मध्ये त्याचा जो सिग्नल आहे तो बायनरीमध्ये कन्वर्ट केला जातो व बायनरी टू डेसिमल या आयसी थ्रू कन्वर्ट करून पुन्हा आपल्याला तो display वरती तो अंक आपल्याला पाहायला मिळतो. तर common cathode या टाईपमध्ये जर एखादा बायनरी सिग्नल जर आपल्याला display ला द्यायचा असेल तर तो कसं कन्व्हर्जन करतो? जर बायनरी सिग्नल जर त्याला झिरो हवा असेल तर तो इथे काय करेल की पहिल्यांदा आपल्याला झिरो कनेक्ट करायचं, तर झिरो कनेक्ट करण्यासाठी काय होणार आहे तर आपल्याला जी हा पॉइंट ची जी लाईट आहे ही आपल्याला काय करायला बंद करावी लागणार आहे व A B C D E आणि एफ हे सर्व पॉइंट्स आपल्याला ऑन करावे लागणार आहेत. तर त्यावेळी काय होणार आहे तर सिग्नल बायनरीमध्ये आपल्याला असा मिळणार आहे, फक्त जी पॉइंट हा ऑफ असणार आहे व बाकीचे सर्व ऑन असणार आहेत. तर त्यावेळी सिग्नल मिळणार आहे one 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 आणि झिरो व डेसिमल पॉइंट हा नेहमी आपल्याला कॅथोडमध्ये वनच दर्शविला जातो. तर आता आपल्याला पुन्हा ए एक अंक दाखवायचा असेल तर एक अंक बी आणि सी हे दोनच सेगमेंट ऑन राहतील व ए एफ जी ई आणि डी हे सर्व ऑफ राहणार आहेत. मग यावेळी काय होणार आहे तर बी आणि सी हे दोन ऑन राहतील व बाकीचे सर्व झिरो होतील व बायनरीमध्ये zero one one zero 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 हा इनपुट इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे व त्याचा आउटपुट आपल्या इथं वन असं दर्शवणार दर्शवताना आपल्याला पाहायला मिळेल. सेम त्यानंतर दोन हा डिजिट जर आपल्याला दाखवायचा असेल तर काय होणार आहे, ए, बी, जी, ई आणि डी हे सेगमेंट ऑन राहतील. एफ आणि सी हे दोन सेगमेंट ऑफ राहणार आहेत. मग त्यावेळी काय होणार आहे? तर एफ आणि सी हा ऑफ राहील, एफ एफ ऑफ राहील आणि सी ऑफ राहील, बाकी सर्व ऑन राहणार आहेत एलईडी सेगमेंट. सेम त्याप्रमाणे तीन डिजिट, तीन डिजिट जर ऑन करायचं असेल तर ए, बी, जी, सी आणि डी हे सेगमेंट ऑन होतील. एफ आणि ई ऑफ असणार आहे. एफ आणि ई, एफ आणि ई हे ऑफ असणार आहेत, बाकी सर्व ऑन असणार आहेत. आता फोर, फोर डिजिट जर दर्शवायचं असेल तर त्यावेळी काय होणार आहे? एफ, जी, सी हे ऑन असतील, ए, बी आणि ई, डी हे ऑफ असणार आहेत. एफ, जी आणि सी हे ऑन, ऑन असणार आहेत, मग बाकी सर्व ऑफ असणार आहेत. आता पाच, पाच हा अंक जर आपल्याला इथे दर्शवायचा असेल तर त्यावेळी काय होणार आहे? तर ए, एफ, जी, सी आणि डी हे ऑन असणार आहेत, बी आणि ई ऑफ असणार आहे, बी आणि ई ऑफ असणार आहेत, बाकी सर्व ऑन असणार आहेत. सेम सिक्स डिजिटसाठी एफ, जी, सी, डी आणि ई हे ऑन असणार आहेत व ए आणि बी ऑफ असणार आहे. ए आणि बी ऑफ, बाकी सर्व ऑन असणार आहेत. व सेवन साठी ए, बी आणि सी ऑन असणार आहेत, बाकी सर्व ऑफ असणार आहेत. अशा प्रकारे common cathode binary to decimal signal seven segment L E D display ला दिले जातात व त्याच्यानुसार त्याचे कोडिंग केलेले जातं. सेम त्याचप्रमाणे आपण आता ॲनोडमध्येही पाहणार आहोत. ॲनोडमध्येही सेमच होणार आहे, फक्त वनच्या जागी झिरो आणि झिरोच्या जागी वन हा बायनरी सिग्नल इथे मिळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. जर ज्याप्रमाणे जर आपल्याला जर इथे common anode जर आपल्याला झिरो दर्शवायचा असेल तर त्यावेळी काय होणार आहे? तर ए ला झिरो येणार आहे, B zero, C zero, D zero, E zero, F F zero, G one येणार व डेसिमल पॉइंट मध्ये झिरो दर्शवला जातो. ॲनोड मध्ये डेसिमल पॉइंट हा झिरोने दर्शवला जातो. सेम त्याचप्रमाणे वन जर दर्शवायचं असेल, जसं की बी आणि सी जर ऑन करायचं असेल तर त्या कंडिशनला काय येणार आहे? ए ऑफ असेल, बी ऑन असेल, सी ऑन असेल, बाकी सर्व ऑफ असणार आहेत. तसेच ती दोन नंबरचा डिजिट जर दर्शवायचा असेल तर त्यावेळी काय होणार आहे, तर zero zero one zero zero one zero zero इथे आपल्याला अशा प्रकारे आपण बायनरी कोड इथं पाहायला मिळणार. सेम जर तीन जसे की ए बी जी सी आणि डी हे जर ऑन करायचे असतील तर आपल्याला ए बी सी डी आणि जी हे ऑन असतील, बाकी सर्व ऑफ राहणार आहेत, बाकी सर्व ऑफ राहणार आहेत, जसे की सेम इथं आहे. त्याच्यानंतर फोर्थ डिजिट, फोर्थ डिजिट मध्ये एफ जी सी हे ऑन राहणार आहेत, बी ऑन राहणार आहेत, मग तिथे येणार आहे one one zero one one zero zero zero. Fifth digit मध्ये आपल्याला सेम त्याचप्रमाणे zero one zero zero one zero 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 अशा प्रकारे आपल्याला बायनरी सिग्नल इथं पाहायला मिळणार आहे. सिक्स साठी सेम त्याचप्रमाणे one one zero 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 व seven साठी zero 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 one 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 zero अशा प्रकारे आपल्याला इथं बायनरी कोडचं information इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. एलईडी डिस्प्लेची ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी तुम्हाला नवनवीन कॉम्पोनंट विषयीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत जाईल. धन्यवाद.